शिक्षक दिनानिमित्त राधानगरी येथील जेनेसिस कॉलेजमध्ये शिक्षक सन्मान सोहळा संपन्न झाला. पंचक्रोशीतील सर्व शिक्षकांना यानिमित्त गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राचार्य अर्जुन कुंभार यांनी आपल्या भाषणात समाजातील विसंगतीकडे लक्ष वेधले. ते म्हणाले, आज आपण आरोग्य, शिक्षण, उद्योग, शेती व पर्यावरण या मूलभूत गरजा दुर्लक्षित करून केवळ भौतिक मंदिरांची उभारणी करत आहोत. विद्येची मंदिरे म्हणजे शाळा दुर्लक्षित राहत आहेत. अभिजित तायशेटे यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या दूरदृष्टीनं तयार झालेला आपला तालुका शैक्षणिकदृष्ट्या विकसित व्हावा यासाठी सर्वांनी कार्यरत राहण्याचे आवाहन केले. यावेळी Jyotiram Patil, doctor Chandrashekhar Kamble, P S Patil, doctor Shobhraj Malvi, K D Patil, Narayan Ayre, Anant Patil, Eknath Patil आदी मान्यवरांसह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.